प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं उर्मिलाला आणि विक्रांतला खूप आनंद झालेला असतो, कारण की उक्र जी उर्मिला आहे तिच्या सांगण्यावरून घरामध्ये सगळ्या काही गोष्टी घडत असतात, त्यामुळे ती खूप आनंदी आणि खुश असते. पण आता विक्रांत पण खूप खुश असतो. तो म्हणतो की मी पण खूप खुश आहे, कारण की मी जसं सांगेल ना फॅक्टरीत तसंच माझं सगळेजण ऐकत आहेत असं तो म्हणतो. तर आता उर्मिला म्हणते की आता राणी इंद्र लवकर यावंच नाही, त्यांचा खेळ तिकडे संपावा असं ते दोघांचा प्लॅन असतो. तर आता लगेच जो विक्रांत आहे तो विक्रांत म्हणतो की असंच होईल, थांब तू रा उर्मिला टेन्शन न घेऊ असं म्हणतो. तर आता इकडं जी राणी आणि इंद्र इंग्रजीत आहेत ते हॉस्पिटलमध्ये असतात. तर आता डॉक्टर त्यांना चेकअप करण्यासाठी तिथे येतात आणि ते इंद्राला आणि राणीला चेकअप करतात. तर आता राणी म्हणते की डॉक्टर आम्हाला सुट्टी कधी भेटेल? तर आता लगेच ते म्हणतात की म्हणजे तुम्हाला डिस्चार्ज हवा आहे का? तर आता राणी म्हणते की हो आम्हाला डिस्चार्ज हवा आहे, आता आम्हाला घरी जायचं आहे, बरं वाटतंय आता आम्हाला असं म्हणते. तर डॉक्टर म्हणतात की हे बघा तुम्हाला आत्ता सध्या तरी आम्ही डिस्चार्ज नाही देऊ शकत, कारण की आता सध्या या तुमची परिस्थिती बरोबर आहे, पण ह्या इंग्रजी सरांची तब्येत काय बरोबर नाही आहे, त्यामुळं तुम्हाला आम्ही लगेच डिस्चार्ज नाही देऊ शकत, तुम्हाला काही वेळ दम काढावा लागेल. आणि हे बघा तुम्हाला ना इंग्रजी सरांना देऊ नाही देऊ शकत, तुम्हाला देऊ का आम्ही डिस्चार्ज? राणी म्हणते की नाही नाही. तर आता इंद्र ते म्हणते की मी इंग्रजी सरांची काळजी घेईल ना घरी. तर आता डॉक्टर म्हणतात की घेताल का तुम्ही काळजी? काळजी घेणार असला तर काही हरकत नाही आहे, देऊ आम्ही मग सुट्टी असं म्हणतात. तर आता राणी म्हणते की ठीक आहे, मी त्यांची जी नाही ती काळजी घेईल, जे करायचे ना ते सगळं काही मी करेल. तर आता इंग्रजीत पण म्हणतो की हो डॉक्टर मला सुट्टी द्या. डॉक्टर म्हणतात ठीक आहे. आता राणी ते हे सगळं घरी कळवतात. घरी कळाल्या कळाल्या आता उर्मिलाला कळतं आणि उर्मिला म्हणते की म्हणजे आता हे दोघं घरी येणार आणि माझ्या हातातलं सगळं जाणार, माझं कुणी ऐकणार पण नाही असं म्हणते. आणि ती विक्रांतकडं पळत येते आणि
आणि मग म्हणते की विक्रांत तुला माहिती आहे का, अरे राणीला आणि त्या इंग्रजीतला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार आहे, ते दोघं आता परत घरात येणार आहे आणि आता घरात आल्यावरती तुझ्या हातात काहीच राहणार नाही आहे, तुझं कुणीच ऐकणार नाही आहे आणि माझं पण कुणीच ऐकणार नाही आहे. तुला मी सांगते, अरे तू ऐक, आता ते घरात येणार मग काय करायचं, तुझा एक पण प्लॅन सक्सेस नाही झाला ना, बघ आता तू काय करायचं आहे ते. तर आता इंद्र म्हणतो की हे बघ मी असा प्लॅन करतोय ना, राणी आणि इंद्र घरी आलेच नाही पाहिजे, ते तिकडेच संपले पाहिजे असं म्हणतो. तर आता उर्मिला म्हणते की काय प्लॅन करशील तू करून करून इंद्र इंद्र काय प्लॅन करशील विक्रांत असं म्हणते. तर आता विक्रांत म्हणतो की तुला माहिती का, मी आता ती गाडी आणायला जाईल ना इंग्रजीत आणि राणीला, त्या गाडीचे ब्रेक फेल करेल आणि ब्रेक फेल केले तर मग राणी आणि इंद्र घरी कसे येतील, गाडीचा ब्रेकच लागणार नाही, ते दोघं तिकडे संपल आणि मग आपल्याच राज्य चालेल घरामध्ये, असं तो स्वतःच्याच भावा आणि बहिणीविरुद्ध असा प्लॅन करतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये राणी आणि इंद्र सुखरूप घरी येतील का, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.